नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
एप्रिल रोजी जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे आतंकवादी हल्ल्यामध्ये मृत पावलेल्या भारतीय नागरिकांना येथील धर्मस्थळाच्या शौर्य आपत्ती निवारक पथक यांच्या वतीने श्री रेणुका मंदिर परिसरात एकत्रित जमून मेणबत्त्या लावून कॅन्डल मार्च काढण्यात आले. शौर्य संघटनेचे सदस्य व इतर नागरिक या मोर मार्चमध्ये सहभागी झाले होते. रेणुका मंदिर ते दसरा चौक, वाल्मिकी नगर, बाजारपेठ मार्गे बोरगल वेस, सुतार गल्ली, मगदूम गल्ली मार्गे जुन्या बस स्थानकावर सर्वजण एकत्र जमून या दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्या भारतीय भाविकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी आर जी डोमने, मलगौडा पाटील, बाळासाहेब शिंदे यांनी मनोगत व्यक्त करून अशा या आतंकवादी घटना देशात पुन्हा घडू नयेत यासाठी शासनाने ठोस निर्णय घेण्यात यावेत अशी भावना व्यक्त करून हल्ल्यात बळी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहिली. याप्रसंगी धर्मस्थळाचे विभागीय पर्यवेक्षक, सेवा प्रतिनिधी, शौर्य संघटनेचे सर्व स्वयंसेवक, साहित्य संस्कृती आणि शेती सोशल फाउंडेशनचे सदस्य तसेच गावातील नागरिक व महिला उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.